या केंद्रीय सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या मोदी शाह सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आला केंद्र सरकारचा निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात करण्यात आली घोषणाबाजी. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील शिवतीर्थावर आज गुरुवारी सकाळी 10:30 वाजेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार करत असून या हुकुमशाहीचा आम्ही निषेध करतो, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारने राज्यसभेमध्ये त्याचबरोबर लोकसभेमधील खासदारांचं जे निलंबन केलं, त्या निलंबनाचा निषेध यावेळी या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. त्याचबरोबर बारामती लोकसभेच्या खासदार, राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांचं देखील निलंबन करण्यात आलं, याचा देखील यामध्ये निषेध करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार करत असून त्यामुळे जनता त्रस्त झाली असल्याचं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील यांनी सरकारच्या धोरणाचा निषेध केला आहे, त्यांच्या हुकुमशाहीचा निषेध केलेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हा निषेध सासवड येथे करण्यात आला आहे.